भिवंडीची जागा लढतायत, त्याचबरोबर तुम्ही पालघरला सुद्धा एक उमेदवार देताय. भिवंडीला तर तुम्ही सुरुवातीपासूनच इच्छुक होतात, तुम्ही काँग्रेसकडनं उमेदवारी मागितली, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी मग ती उमेदवारी बाळामामाला दिली. आता तिथलं समीकरण कसं जुळणार, कशा प्रकारे कशा पद्धतीने काम करणार?
नमस्कार, प्रथमतः आपलं अभिनंदन करतोय. तिथे समीकरण म्हणजे गेले 15 वर्षभर जे संस्थेने काम केलेलं आहे, कुठल्याही प्रकारची वर्गणी न घेता समाजातील गोरगरिबाचा मुलगा शिकला पाहिजे. अगदी आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडनं UPSC झालेला आहे. जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना पती जातात, त्या मुलीलाही आपल्याकडे आल्यानंतर, जिजाऊमध्ये आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी केलेले आहे. कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणारी मुलगी की जिचे आईचा खून झाला होता, वडील जेलला होते, त्या मुलीलाही उचलून जिजाऊनी जर आणलंय आणि तिला एका हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून तिला एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी दिलेली. आगरी समाजाची आगरी सेना आली तर मला वाटत नाही मला कोणाची गरज लागेल. दोन पक्ष जर एकत्र झाले तर या दोन्ही खासदारकीच्या सीट 100% लाखो विनंती करण्यासाठी मी कैलास पाटील साहेबांकडे आलो. माझे जुने
सांबरे साहेबांची रिक्वेस्ट मी माझ्या महाराष्ट्राच्या कमिटीकडे आणि माननीय राजारामजी सावेंकडे मांडून पॉझिटिव्हली त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करीन.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. पालघर जिल्ह्यामधली सर्वात मोठी बातमी आहे की जिजाऊ देखील पालघरची जागा लढणार आहे आणि जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सर्वेसर्वा स्वतः आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांच्या भेटीला आलेली आहे. भिवंडीमध्ये आणि पालघरमध्ये jijau sanghatna मोठा गोप्यस्फोट करणार आहे. जाणून घेऊया. सुरुवातीला मी जाणार आहे Nilesh sambre साहेबांकडे. सांबरेजी, तुम्हाला अभिनंदन की तुम्ही भिवंडीची जागा लढतायत, त्याचबरोबर तुम्ही पालघरला सुद्धा एक उमेदवार देताय. भिवंडीला तर तुम्ही सुरुवातीपासूनच इच्छुक होतात, तुम्ही काँग्रेसकडनं उमेदवारी मागितली, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी मग ती उमेदवारी बाळामामाला दिली. आता तिथलं समीकरण कसं जुळणार, कशा प्रकारे कशा पद्धतीने काम करणार आहात?
नमस्कार, प्रथमतः आपलं अभिनंदन करतोय. तिथे समीकरण म्हणजे गेले 15 वर्षभर जे संस्थेने काम केलेलं आहे, कुठल्याही प्रकारची वर्गणी न घेता समाजातील गोरगरिबाचा मुलगा शिकला पाहिजे. अगदी आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडनं UPSC झालेलं आहे. जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना पती जातात, त्या मुलीलाही आपल्याकडे आल्यानंतर, जिजाऊमध्ये आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी केलेले आहे. कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणारी मुलगी की जिचे आईचा खून झाला होता, वडील जेलला होते, त्या मुलीलाही उचलून जिजाऊनी जर आणलंय आणि तिला एका हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून तिला एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी दिलेली. अशा प्रकारे हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. आरोग्याबाबत म्हणायचं गेलं तर आपलं एक मोठं हॉस्पिटल आहे. आज आता आपण विरारमध्ये आहोत. वसई विरार महापालिकेमध्ये खाजगी किंवा प्रायव्हेटही हॉस्पिटल नाही 25 लाख लोकसंख्येच्या. यापेक्षा सुंदर हॉस्पिटल आहे की जे अगदी ठाणे शहरापासून, कल्याण डोंबिवलीपासून सर्वच विभागातून रुग्ण एक आपल्या हक्काचं रुग्णालय समजून पोटातल्या बाळासहित म्हणजे सिझरपासून तर अगदी कॅन्सरपर्यंत सर्व सोयी सवलतींनी युक्त लीलावती हॉस्पिटल सारखे ऑपरेशन थिएटर असलेलं हॉस्पिटल आहे, त्या रुग्णालयामध्ये निःशुल्क सेवा दिली जाते. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षाबाबत म्हणायचं गेलं तर तलासरी मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत 45 अभ्यासिका आहेत, 31 पोलीस अकॅडमी आहेत. यामधून हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या, 8,000 विद्यार्थ्यांना जवळपास नोकऱ्या दिलेल्या आहेत आणि 35 ते 40 लोकांना आरोग्याच्या सुविधा दिलेल्या आहेत, आपल्या समाज बांधवांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या 18 रुग्णवाहिका आहेत. गावोगाव, गाव पाडा विभाग, वार्ड प्रत्येक ठिकाणी दरवर्षी मेडिकल कॅम्प केला जातो आणि त्या मेडिकल कॅम्पमधून आपल्या घरचा रुग्ण आहे असं समजूनच प्रत्येकाला सेवा देण्याचं काम जिजाऊ करते. या प्रत्येक शाळेमध्ये कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये 25 लाख वह्या वाटप होतात. प्रत्येक शेतकऱ्याला 5 आंब्याची झाडं दरवर्षी दिली जातात. या सामाजिक कामाच्या द्वारे आणि कुठल्याही प्रकारची देणगी वर्गणी न करता, कुठलाही गैरधंदा न करता, जे काही आपल्या व्यवसायातून आलेले पैसे आहेत ते आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त हे कोकणच आपलं कुटुंब आहे, स्थानिक भूमिपुत्र राहू दे, परप्रांतीय बांधव राहू दे, त्या दृष्टीने त्यांना सेवा दिली जाते. सेवेच्या आधारे आपण लोकांना सामोरे जातोय. आणि मी सांगितलं होतं 28 जानेवारीलाच का सगळ्यात मोठा पक्ष जिजाऊ आहे पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये, आणि त्याचबरोबर आगरी समाजाची आगरी सेना आली तर मला वाटत नाही मला कोणाची गरज लागेल. दोन पक्ष जर एकत्र झाल्या तर या दोन्ही खासदारकीच्या सीट 100% लाखो मतांनी निवडून येतील.
धन्यवाद साहेब तुम्हाला.
त्यासाठी विनंती करण्यासाठी मी कैलास पाटील साहेबांकडे आलो, माझे जुने मित्र. आणि सांगायला गेलं तर अनेक आगरी भागातील पण विद्यार्थ्यांना अगदी MBBS ला आपण पूर्ण मदत केलेली आहे. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना केलेले, कुणबी समाजातील केलेले, SC समाजातील केलेले, जात पात धर्म न बघता सर्वच समाजातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली असल्याने समाजामध्ये खूप चांगल्या प्रकारे एज्युकेटेड वर्ग आपल्या बरोबर आहे. आणि आरोग्याच्या बाबतही सर्वांनाच मदत केलेली आहे. अगदी अंजुरीच्या बाजूला भरोडी गाव आहे, तिथलाही कॅन्सरचा पेशंट आपल्याकडे ऑपरेशन झालेलं आहे, 12 तास शस्त्रक्रिया झाली होती. या आधारे आणि जे स्थानिक भूमिपुत्र आगरी सेना जर बरोबर आली तर एक 2.5-2.5 3-3 लाख मतांनी आपली सीट 100% निवडून येतील दोन्ही पण.
सांबरे साहेबांनी सांगितलेलं आहे की आगरी सेना जर एकत्र आली तर कुठे ना कुठेतरी जिजाऊ संघटनेचा विजय होईल. सर्वाधिक महत्वाची गोष्ट अशी आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण आहे. असं असताना या दोन संघटना जर एकत्र आल्या तर महाराष्ट्रासाठी एक आदर्श आपल्या समोर येईल. असं असताना आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांचा या सगळ्या विषयावरती काय म्हणणं आहे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. काका, आपलं सुद्धा अभिनंदन. कुठेतरी आज आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये तोडाफोडीचं राजकारण होतोय, कोण कधी कोणत्या पक्षात जातोय. मग असं असताना कुठेतरी जर दोन संघटना एकत्र आल्या तर एक चांगला पर्याय पालघरसाठी आणि भिवंडीसाठी देता येईल. आपल्याला काय वाटतं या सगळ्या विषयावर?
नमस्कार. मी सर्वप्रथम सांबरे साहेबांचे अभिनंदन करतो की ते भिवंडी आणि पालघरमध्ये कॅन्डिडेट उभे करतात. सांबरे साहेबांची रिक्वेस्ट मी माझ्या महाराष्ट्राच्या कमिटीकडे आणि माननीय राजारामजी सावंतकडे मांडून पॉझिटिव्हली त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करीन आणि त्यांना लवकरच महाराष्ट्राच्या कमिटी बरोबर एक त्यांचं डेलिगेशन आणि आमचं डेलिगेशन एक बसून पॉझिटिव्हली काम होण्याच्या दृष्टिकोनातून मदत करीन. कारण जर ह्या दोन संघटना चांगल्या प्रकारे काम केल्या, ह्या दोन्ही संघटनांनी आणि करतात आहेत दोन्ही, आज सांबरे साहेब करतात आहेत, 34 वर्ष झाले आमचे राजारामजी साळवींच्या माध्यमातून आम्ही आगरी समाजाचं, आगरी असा जो आग्रात राहणारा जो तो कोणत्याही जाती धर्म पंथाचा असो, हे साहेबांचं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत. जर दोन संघटना झाल्या तर नक्कीच हे जे मोठे पक्ष आहे यांच्यावर अंकुश बसण्याचं काम ह्या दोन संघटना टोटल म्हणजे 6-7 जिल्ह्यामध्ये करू शकतात आणि त्याचा फायदा तळागाळातल्या भूमिपुत्रांना, कामगारांना, वंचितांना, गोरगरिबांना होऊ शकतो असं मला वाटतं आणि त्याच्यासाठी एक मित्र म्हणून मी त्यांच्यासाठी प्रयत्न करीन, एवढंच मी त्यांना सांगतो. जय आगरी सेना. Thank you.
Agri Sena जिजाऊ संघटनेचा.
कुठेतरी या सगळ्या घोषणांची लोक वाट पाहत होती. सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण सुरू आहे त्या राजकारणाला फुल स्टॉप लावण्यासाठी आगरी सेना आणि jijau sanghatna एकत्र येणार. आता हे पाहण्यासारखं ठरणार की या दोन संघटना मतदारांपर्यंत कशा पोहोचतील. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.